किती दिवसापासून?
आणि झाले 2 एक महिने महालक्ष्मी बसून.
महालक्ष्मीपासून. हात वरती जात नाही?
वर असं वज उचलू येत नाही वर.
वज उचलू देत नाही.
आणि दुखते शिरा दुखते काम.
बर बर.
रात्री वासून पडते, दुखते मान शिरा हे.
हं, हं.
अशी इथून दुखते.
बर बर, ठीक.
जॉईंट या शिरा दुखत्या.
बर, ठीक. काय नाव आहे तुमचं?
शांताबाई.
शांताबाई. आडनाव?
गावंडे.
कोणतं गाव?
सावळी सावळी.
सावळीचे आहे का?
हां.
बर बर. किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
महालक्ष्मी बसून झालं या हाताले. महालक्ष्मी बसत्या तेवढंच झालं या हाताले.
महालक्ष्मी. हां.
असे पाय दुमते पडले आणि अशी वांगीच बकेट होती हातात.
बर. हां.
अशी टॅपवर लागली, मी टाकायला चालली होती.
हं, हं.
तर या हातावर असं वजन पडलं काय पण जसं बरं हात सुजून आता बरोबर.
बरं बरं, ठीक.
आता मी काम केलं, इथले बोटं सुचते इथले.
बरं बरं. हे बोटं सुचते दोन्ही दोन्ही हाताचे?
हां हा, इथलेच ये तीनच बोटं सुचते.
तीनच बोटं सुचते.
हा, इकडून सुजत.
म्हणजे ह्या हाताचा त्रास आहे, उजव्या हाताचा त्रास आहे तुम्हाला?
या बी या बी इथं.
बरं बरं, ठीक.
ये एसटीच हात दाबला बापा, एका बाळा मागं थैली दाबली तर कुठं सुधेना.
अरे देवा, कुठं?
इथंच इथूनच घर गावाकडे जायला लागले. बस एसटीत बसायच्यात.
अरे देवा, ठीक.
पहिलाच पाय दिला पायरीवर, त्या बाणकेच थैली मागं दाबून धरली तरच.
बरं. चालू झालं आता, हे पल्स चालू झाले, चालू झालं. ठीक आहे, ओके. धरून आता काही करू नको, बस. हात खाली सोडायचे.
हा, सोड.
दोन्ही हात.
हा, दोन्ही.
तो हात जास्त दुखतो ना पलीकडचा?
दोन्ही दुखती इथं खावट्यात.
बरं बरं, ठीक आहे.
असे वर नाही येत मला.
ढिलं सोडा.
हां.
बरं, ठीक आहे.
अरे बापरे.
दुखलं?
बोटच मोडतच नाही भाऊ.
मोडते नाही काय?
अंगठा मोडतच नाही अजिबात. दोन्ही हाताची अंगठी मोडत नाही.
बरं, ठीक आहे. खाली घ्या.
हां हां.
लूज सोडा, लूज. मोडला? तसं राहू द्या, तसं राहू द्या.
माझ्याकडून मोडत ना.
मी मोडून जातो, मी मोडून नो नका टेन्शन घेऊ.
तिथं इथं दाबलं ना तुम्ही, त्याच्यात कळ लागते.
मान ठीक. मान ढिली सोडा. हलका हलका अंग हलका, श्वास मोकळा.
हां. अरे बापरे, नाही
हां,
बाकी चारी मोडते पण अंगुठी मोडतच नाही.
मोडल मोडल.
आणि ते तिथं कळ लागते दादा. असं तांबर पाणी असलं तर टोपल्यावर जात नाही.
हात. हं, हं. ठीक आहे, हातात धरा. श्वास मोकळा घ्या. 2, 3, 4, 5. माने खाली घ्या, माने खाली घ्या. थोडंच खाली सरका, सरका खाली. बस बस. अंग ढिलं, श्वास मोकळा, सोडून द्या ना हात.
हां.
असा असाच असं. हां, बस, ढिल्ला मान.
अरे बापरे, मोडलं बापा.
मोडलं का? <laughs> ठीक आहे, पॉज करा. हात घ्या वरती, हात हात वरती घ्या.
असे वर होते रिकामी पण वर
हां हां, नाही नाही, आता दुखतो का इथं? बघा, पहिल्यापेक्षा दुखतो का?
या या शिरा दुखत्यात या.
हां हां, ठीक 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 एक चालेल.
या मानाचे. हे मागून हे गेले टाकलं हो. अरे बापरे, ते खूप राहिलं बाबा.
बस बस, ठीक आहे, ठीक आहे. वाजला का? आवाज आला का?
वाजलं बाबा तुमच्या हाताने येस.
ढील ढील थोडा. हां, ढिलं ढिलं. वाजले पहिल्यापेक्षा वाजू राहिले कडकड कडकड. लूज ठेवायचं, लूज लूज. ओके, बस बस, ठीक. हां, ठीक आहे, ठीक आहे. झोपा सर, स्ट्रेट स्ट्रेट झोपा. स्ट्रेट श्वास अंग ढिला, मध्यभागी. हां, हे असं असं. अंग ढिलं, श्वास मोकळा.
ओ बापरे.
बस, ठीक आहे. <laughs> काय तुटलं पहिल्यापेक्षा?
हडस.
राहू राहू, हां, तसं तसं, शांत शांत. हां, थोडंसं खाली सरका. बस बस, आणखी सरका सरका खाली. बस बस. श्वास मोकळा.
या हाडे.
हां, घाबरू नका, घाबरू घाबरू नका.
तो फक्त तर
अरे.
बस, ठीक आहे. पायाकडं अंग ढिलं, श्वास मोकळा.
हा.
ओके, हां, बस.
अरे बापरे.
हां, बस, ठीक आहे. हलू नका, हात ठेवा छातीवर. काय वाटतंय आता? हां, उठून बसा, उठून बसा. हां, पहिल्यापेक्षा काय वाटतंय? वरती पाय इकडं मोकळं वाटतंय का? त्रास वगैरे कमी वाटतोय? हलकं झालं काही?
हा, हलकं वाटतं जरा.
ठीक.
पण हे.
हां, हो हो, 2 मिनिट. असं राहू द्या. हात असं राहू द्या. हां, ठीक आहे. ढिलं सोडा. बस, ढिलं ढिलं सोडायचं. बस. हां, दोन्ही हात हलका.
हं.
बस, ठीक आहे. पुढं मोडले. लूज लूज लूज.
तसं तर वाकतच नाही बापा.
वाका ना आता, काय इकडून या असं.
असं मागं होत नाही.
हां, बस बस. हां, पहिल्यापेक्षा ढिल्लं वाटू राहिलं का आता?
जसं ढिलं वाटतं.
झोपा पालथा, पालथा झोपा पालथा.
पेट बेट दुखते.
एकदमच रोप नाही ना, ते सांगते तसंच पाय होते.
पोटावर का?
हां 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 हां, असं असं झोप.
पोटावर झोपू का?
बंद कर. खाली करा, तो पण हात खाली घ्या. ठीक आहे सर, काय हरकत नाही.
काय होऊ राहिलं? गर्र होऊ राहिलं का?
हो.
हां, पण हलकं वाटतं की खवाट आहे? मोकळे मोकळे पहिल्यापेक्षा. पहिले आणि आता मध्ये फरक पडतो ना तुम्हाला?
आणि ते
हे सगळे जॉईंट हे जे आहे ना, जॉईंट सगळे स्टीफ झालेले.
ते झेंडा दुखते.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हे हात सुद्धा खवाटे
होईल होईल, काय टेन्शन नाही. इकडे पुढे पुढे जवळ शूटिंग करा, इथून शूटिंग करा.
आणि ते ते दुखते दादा. वरच होती ते वजनच नाही उचलू देत मला.
होईल.
दडाभर ज्वारी उचलू देत नाही 4 किलो.
100% होईल. आता तुम्हाला गोळ्या खायची गरज नाही, औषध घ्यायची गरज नाही.
अरे बाबा.
बगर औषधीमध्ये आपल्याकडं 99% आपण प्रयत्न आपले 99%च्या वर आहे, 100%. हो, फरक कमीत कमी 60-70% सहज पडतो पेशंटला. कारण ॲक्युप्रेशरने काय होतं, तुम्ही जे आतापर्यंत गोळ्या औषधी काही घेतल्या आणि त्या औषधी गोळ्यामुळे जो साईड इफेक्ट आहे तो पण दूर होतो आणि त्रास कमी होत चालतो.
काही नाही दादा, या दुखायला बरं मला लई तुझ्या बाबतीत.
हां, ठीक आहे, ऑल the best. काय वाटतंय आजी आता?
आता हे जसं पडा तर मग ते दुखतेच या तरी.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे. पहिल्यापेक्षा बरं वाटू राहिलं का? आज पहिला दिवस आहे, तुम्हाला 5 दिवस यायचं आहे.
हा ना.
ठीक आहे, चला.
हा.